नमस्कार, मी Dinesh kanji, आपण बघताय News Danka. निवडणुका असोत किंवा नसोत, भाजपचे वरिष्ठ नेते, केंद्रीय नेते पक्षाच्या वाढीसाठी, विस्तारासाठी आणि संघटना मजबूत करण्यासाठी नेहमीच परिश्रम घेताना दिसतात, देशभरामध्ये दौरे करताना दिसतात. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा कालपासून Mumbai भेटीवर आहेत. त्यांचा मुक्काम सह्याद्री अतिथीगृहावर आहे आणि याच दरम्यान त्यांनी बंद दाराआड नुकतेच भाजपमध्ये दाखल झालेले Congress नेते अशोक चव्हाण यांच्याशी चर्चा केली. या चर्चेदरम्यान त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सुद्धा उपस्थित होते. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर Congress मध्ये एकच पळापळ होणार अशी चर्चा सर्वत्र आहे आणि याच दरम्यान ही भेट झाल्यामुळे आता Congress ला मोठं भगदाड पडणार ही बाब निश्चित झालेली आहे. तेरा फेब्रुवारी रोजी अशोक चव्हाण यांनी पक्षाला रामराम ठोकला, आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिला. त्यांच्या पाठोपाठ Congress चा एक मोठा गट भाजपमध्ये सामील होईल अशा प्रकारची शक्यता व्यक्त करण्यात येत होती. खबरदारीची उपाययोजना म्हणून प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी लोणावळ्यामध्ये Congress आमदारांचं एक चिंतन शिबिर आयोजित केलं. लोणावळा हे हिल स्टेशन आहे, तिकडची हवा थंड असते, त्यामुळे चिंतन करण्यासाठी अशा प्रकारचं वातावरण अत्यंत उपयुक्त असतं. परंतु तरीही लोणावळ्याच्या या चिंतन शिबिराला दहा Congress आमदारांनी दांडी मारली. नेमके किती आमदार उपस्थित होते याचा आकडा Congress पक्षाकडून सातत्याने झाकला जात होता, तरीसुद्धा दहा आमदार तिथे गेले नाहीत ही बाब उघड झालीच आणि Nana Patole यांनी या दहा आमदारांना आता कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. ज्या दहा आमदारांनी पक्षाच्या चिंतन शिबिराकडे पाठ फिरवली त्याच्यामध्ये तीन आमदार नांदेडचे आहेत आणि हे तिन्ही आमदार अशोक चव्हाण यांच्या जवळचे मानले जातात, त्यांचे विश्वासू मानले जातात. याच्यामध्ये माधवराव जवळकर आहेत, मोहन हंबर्डे आहेत, रावसाहेब अंतापूरकर आहेत. बाबा सिद्दीकी यांनी Congress पक्षाचा राजीनामा दिला. त्यांचे पुत्र झिशान सिद्दीकी हे सुद्धा या शिबिराला अनुपस्थित होते आणि Congress पक्षाने तडकाफडकी त्यांना Mumbai युवक Congress च्या अध्यक्षपदावरून दूर केलेले आहे. यांच्या व्यतिरिक्त सुलभा खोडके, अमीन पटेल, अमित झणक या तीन आमदारांचा समावेश आहे. अशोक चव्हाण यांनी भोकर विधानसभा मतदारसंघातून सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. म्हणजे Congress चे जे चव्वेचाळीस आमदार आहेत त्याच्यामध्ये किमान दहा आमदार याच्यापुढे कमी होणार अशी शक्यता आहे आणि त्याच्याचमुळे Congress पक्ष प्रचंड हादरलेला आहे. आपण कोणत्याही प्रकारे Congress आमदारांच्या संपर्कात नाही आहोत असं अशोक चव्हाण वारंवार स्पष्ट करतायत. याचा अर्थ तुम्ही भाजपमध्ये या अशी गळ त्यांच्यामार्फत कोणालाही घातली जात नाहीये. तरीसुद्धा Congress पक्षामध्ये प्रचंड खदखद आहे, एक आग लागलेली आहे आणि हवेची एक झुळूक या आगीचं रूपांतर वणव्यामध्ये करू शकते. ही खदखद नेमकी कशासाठी आहे? लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत. असं म्हणतात की मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होईल आणि एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापासून लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होईल आणि अशा परिस्थितीमध्ये भाजप नेते आधीच कामाला लागलेले आहेत. खरं तर निवडणूक संपल्याच्या दुसऱ्या दिवसापासून भाजपचे नेते पुढच्या निवडणुकीच्या तयारीला लागतात. आता तर या नेत्यांना जबरदस्त जोर आलेला आहे, त्यांच्या कामाला वेग आलेला आहे. भाजपचे केंद्रीय नेते एकापाठोपाठ एक महाराष्ट्राचा दौरा करतायत आणि त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सुद्धा समावेश आहे.
पंतप्रधान मोदींनी गेल्या चौदा महिन्यामध्ये महाराष्ट्राचे सहा वेळा दौरे केले. प्रत्येक वेळा निमित्त वेगळं होतं. कधी एखाद्या प्रकल्पाचं उद्घाटन, कधी एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग, तर कधी एखाद्या सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभाग. परंतु मोदी वारंवार महाराष्ट्रात येत आहेत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जात आहेत. जर दिवसाचा विचार केला तर मोदी सत्तर दिवसामागे एकदा महाराष्ट्रात येतात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जातात आणि मोदींच्या या महाराष्ट्र दौऱ्याचा जबरदस्त परिणामसुद्धा जाणवतोय. महाराष्ट्रामध्ये एक जबरदस्त मोदी लाट जाणवते. फक्त नरेंद्र मोदी नाही तर गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचे सुद्धा वारंवार महाराष्ट्रामध्ये दौरे सुरू असतात. जे पी नड्डा काल दिवसभरामध्ये Mumbai मध्ये होते आणि या काळात त्यांनी Mumbai च्या लोकसभा निवडणूक संचालन समितीची बैठक घेतली. सह्याद्री अतिथीगृहावर त्यांनी अशोक चव्हाण यांची भेट घेतली. तिथून ते वर्षा निवासस्थानी गेले आणि तिथे त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis या नेत्यांबरोबर चर्चा केली. म्हणजे दिवसभर त्यांनी कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या, त्यांच्याशी चर्चा केली. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने Mumbai ची रणनीती काय असावी याबाबत खल केला. भाजप नेत्यांच्या तुलनेमध्ये Congress नेत्यांचे दौरे जर आपण पाहिले तर त्याचं प्रमाण अत्यंत फुटकळ आहे. मल्लिकार्जुन खरगे हे Congress पक्षाचे अध्यक्ष खरे, परंतु ते केवळ रबरस्टॅम्प आहेत. पक्षाची खरी सूत्र सोनिया गांधी आणि Rahul gandhi यांच्या हाती असतात. सोनिया गांधी यांची प्रकृती अलीकडे बरी नसते, त्यामुळे पक्षाची निर्णय प्रक्रिया पूर्णपणे Rahul gandhi यांच्या हाती एकवटलेली आहे. परंतु Rahul gandhi जेव्हा महाराष्ट्रात येतात तेव्हा पदाधिकाऱ्यांशी मिठापुरती चर्चा करतात. पक्षासमोर नेमकी कोणती आव्हानं आहेत, पक्षाची तयारी कितपत आहे, लोकसभा निवडणुकीसाठी नेमके इच्छुक कोण आहेत आणि पक्षाच्या आव्हानांना जर मात द्यायची आहे तर त्याच्यासाठी कोणती रणनीती स्वीकारली पाहिजे याच्याबद्दल पदाधिकाऱ्यांशी त्यांची कधी चर्चा होत नाही. हा सगळा भार त्यांनी प्रदेशाध्यक्षांवर किंवा प्रदेश Congress समितीवर सोपवलेला आहे. राहुल गांधींना महाराष्ट्राची जी माहिती आहे ती अत्यंत अपुरी आहे. देशभरामध्ये एकूणच निवडणुकीचा माहोल तयार होतोय, राजकीय वातावरण तापतंय. अशा परिस्थितीमध्ये Congress चं नेमकं काय चाललंय हा प्रश्न Congress चे नेते किंवा पदाधिकारी स्वतःला विचारतात तेव्हा त्यांची अस्वस्थता वाढते. कारण या प्रश्नाचं उत्तर Congress पक्ष काहीच करत नाहीये, Congress पक्षाची कोणतीही हालचाल सुरू नाहीये असंच येतं आणि ते वारंवार येतं आणि त्याच्यामुळे पक्षामधली खदखद वाढते. पक्ष सोडल्यानंतर अशोक चव्हाण यांनी विविध चॅनलला ज्या मुलाखती दिल्या त्या मुलाखतीमध्ये त्यांनी हीच भावना व्यक्त केलेली आहे. निवडणुकीचा माहोल आहे, परंतु लढण्याची तयारी कुठेच दिसत नाहीये, लढण्यासाठी Congress पक्ष सज्ज नाहीये. त्यामुळे पदाधिकाऱ्यांनी नेमकं काय करावं हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. रमेश चेन्निथला हे महाराष्ट्र Congress चे प्रभारी आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातल्या काही प्रमुख Congress आमदारांशी आज त्यांची चर्चा झाली, एक बैठक झाली आणि या बैठकीचा विषय लोकसभा निवडणुकीची रणनीती ठरवणे हा जरी असला तरी प्रत्यक्षात Congress मध्ये होणारी संभाव्य फूट कशी टाळता येईल त्या दृष्टीनेच या बैठकीमध्ये खल झाला. म्हणजे लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना Congress पक्ष आपलं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करतोय, पक्षामध्ये होणारी संभाव्य फूट टाळण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे Congress चं एकूणच लक्ष वाढीकडे नसून जे काय आहे ते टिकवण्याकडे आहे. Congress मध्ये लढण्याची क्षमता संपलेली आहे, लढण्याचा जोर संपलेला आहे, लढण्याची इच्छाशक्ती संपलेली आहे. त्याच्यामुळे फक्त Congress चे आमदार अस्वस्थ आहेत अशातला भाग नाही आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्या Congress नेत्यांचा निसटता पराभव झाला ते सुद्धा प्रचंड अस्वस्थ आहेत. त्याच्यामुळे Congress मधून मोठ्या प्रमाणामध्ये नेते बाहेर पडतील अशी चर्चा जोर धरते. ज्या नेत्यांची नावं येत आहेत त्याच्यामध्ये विजय वडेट्टीवार यांच्यापासून संजय निरुपम यांच्यापर्यंत अनेक नावांचा समावेश आहे. प्रत्यक्षात हे सत्य किती आणि त्यातल्या वावड्या किती हे समजण्यासाठी काही फार काळ थांबण्याची गरज नाही आहे. परंतु Congress ची एक महत्त्वाची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये दहा आमदार अनुपस्थित राहतात. प्रदेशाध्यक्ष त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवतात. हे जे काही लक्षण आहे ते लक्षण Congress पक्षाच्या दृष्टीने फारसं काही ठीक नाही आहे. Congress मध्ये कधी फूट पडणार, किती लोक बाहेर पडणार याचा मुहूर्त निश्चित झालेला नाही आहे. परंतु तो मुहूर्त लोकसभा निवडणुकीच्या आधी असेल ही बाब मात्र निश्चित. सह्याद्री अतिथीगृहावर जे पी नड्डा यांच्यासोबत जी अशोक चव्हाण यांची चर्चा झाली त्या चर्चेमध्ये Congress च्या दुखऱ्या नसा किती, Congress मध्ये फटी किती, भेगा किती याचा संपूर्ण तपशील भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला मिळालेला आहे. त्याच्यामुळे Congress ला गाडायचं कसं याची रणनीती, याचा रोडमॅप भाजपकडे तयार आहे. फक्त एका जबरदस्त प्रहाराची गरज आहे. आता हा प्रहार भाजप नेतृत्व कधी आणि कसा करतं हे फक्त पाहत बसायचं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप होणार अशा प्रकारची विधानं, अशा प्रकारची वक्तव्य गेल्या दोन वर्षामध्ये, खरं तर दोन अडीच वर्षामध्ये वारंवार केली जात आहे. आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारची वक्तव्य केली जातात त्याच्यानंतर एका ठराविक अंतराने अशा प्रकारचे भूकंप खरोखर होत आहेत असं चित्रसुद्धा दिसतं. वारंवार वापरूनसुद्धा हे वाक्य घासले गेलेलं नाही आहे. आणि आता लोकसभा निवडणुका ऐन तोंडावर आलेल्या असताना सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप होणार अशा प्रकारची वक्तव्य अनेक नेते करतायत आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हादऱ्यांचा जो सिलसिला आहे तो अजून संपलेला नाही आहे, ही बाब अत्यंत स्पष्ट आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.